नंतरच आपण कलेक्टरला निवेदन द्यायचं आहे की आपल्या मागण्यांचं. तर त्यासाठी आपण सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, सभासद हे सगळे जमले आहेत. त्यांचं समन्वय समितीच्या मार्फत प्रथमतः मी स्वागत करतो आणि आजच्या या निदर्शनाच्या कार्यक्रमात आपण समितीची सभा झाली. त्या सभेत माननीय अध्यक्ष राजनजी कोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा होऊन इतर संघटनेचे सगळे पदाधिकारी होते आणि असं एक मतान ठरलं की आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर
कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी विरोध धोरणाचा, सरकारी कर्मचारी विरोध धोरणाचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. अरे होश शासको, होश शासको, अरे होश में आके बात करो, अरे होश में आके बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे न्याय तो तुमको देना होगा, अरे न्याय तो तुमको देना होगा. अरे नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो समन्वय समितीचा, राज्य सरकारी समन्वय समितीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. खाजगीकरण, खाजगीकरण, कंत्राटीकरण, कंत्राटीकरण, कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी.
2025 रोजी अखिल भारतीय कर्मचारी संघटनेमार्फत जवळजवळ 9 ते 10 संघटना या देशभराच्या आणि राज्यातल्या जवळपास सगळ्या संघटना मिळून आज देशव्यापी एक दिवसाचा लक्ष.
Thank you sir, चांगली चर्चा केली.
चर्चा व्हायला पाहिजे.
नक्कीच सर, बरोबर आहे.
नाही, नुसतं आपलं निवेदन गेलो असं काहीतरी विचारलं पाहिजे.
राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देश पातळीवरील 11 संघटनांचे देशव्यापी संप होता. त्या संपाला पाठिंबा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील 17 कर्मचारी संघटना आजच्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन आणि निदर्शनं ही सकाळच्या सत्रात आणि दिवसभर इतर कर्मचारी काळ्या फिती लावून शासनाचा निषेध म्हणून दिवसभर काम करत आहेत.
प्रमुख मागण्या: जुन्या पेन्शनबाबत सविस्तर विस्तृत अशी अधिसूचना जारी करण्याबाबत करण्यात यावी. सतत 10 वर्ष काम करणारे कंत्राटी कर्मचारी, रोजंदारी कर्मचारी, अंशकालीन कर्मचारी यांच्या सेवा नियमित करण्यात याव्या. एक वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीवरील सर्व पात्र उमेदवारांना अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या काय देण्यात याव्यात. केंद्र सरकारप्रमाणे 1 जानेवारी 25पासून 2% महागाई भत्ता मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्तीचे वय 60 करण्यात यावे. यासह अशा 20 मागण्यांचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री महोदयांना देतोय. या कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्या मंजूर करण्यासाठीच आणि मंजूर करण्याच्या चर्चेसाठीच आजचा हा निदर्शन आहे. माहे सप्टेंबरमध्ये समन्वय समितीच्या माध्यमातून यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन सप्टेंबरमध्ये आम्ही करणार आहोत. आजच्या या आंदोलनामध्ये 18 संघटना सहभागी आहेत जिल्ह्यामधील आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी हजर आहेत आणि तालुक्यामधील इतर कर्मचारी, प्रत्येक कर्मचारी कार्यालयामध्ये काळ्या फिती लावून काम करत आहे.
सहभागी झालेले आहेत आणि ते सर्वजण एक दिवसाचा लाक्षणिक संप करून आज मोर्चे काढणार आहेत. अशा प्रकारचं देश पातळीवर हे ठरलेलं असताना आपल्याला आता राज्यामध्ये वेळ कमी असल्यामुळे आपल्याकडे खूप उशिरा हे मेसेज आला, त्यामुळं वेळ कमी असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं मोर्चाचं वगैरे नियोजन करता आलं नाही. कारण मोर्चा करायचं किंवा काय करायचं तर त्याच्यामध्ये कुठल्या तरी गाईडलाईन्स आपल्याला मिळायला पाहिजे होत्या किंवा एक दिवसाचा लाक्षणिक संप करून मोर्चा काढा तर त्या पद्धतीचा मोर्चा निघाला असता आणि अतिशय चांगल्या प्रकारचा मोर्चा आज खरोखर निघाला असता. कारण 18 संघटना एकत्र होत्या, म्हणजे याच्यामध्ये आशा वर्कर, राज्य सरकारी कर्मचारी, केंद्र सरकारी कर्मचारी, पोस्ट, बँक बिंक सगळे कर्मचारी याच्यामध्ये सहभागी होणार होते आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा मोर्चा आपल्याला या ठिकाणी काढता आला असता. पण पावसाअभावी म्हणा किंवा वेळेअभावी आपल्याला हे सगळं करता आलं नाही. म्हणून आपल्या
महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आजचं जे आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे आंदोलन आहे, हे देशव्यापी जो संप पुकारलेला आहे 11 संघटनांनी, त्यामध्ये जी मागण्यांची सनद आहे त्याच्यासाठी पाठिंबा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सर्व संघटनांनी या ठिकाणी प्रतिकात्मक अशा प्रकारचं या ठिकाणी निदर्शनाचं आंदोलन केलं आणि सन्माननीय मुख्यमंत्री यांना देण्यासाठी 20 मागण्यांची जी सनद आहे ती सनद मागण्यांच्या रूपानं आम्ही कलेक्टर यांच्याकडे निवेदन दिलं आणि त्यामार्फत या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे आजचं आमचं आंदोलन होतं. यासाठी प्रमुख ज्या मागण्या आहेत त्यापैकी राष्ट्रीय जी निवृत्ती वेतन योजना आहे, जुनी पेन्शन, ही सर्वांना सरसकट लागू व्हावी ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर 10 वर्ष सतत काम करत असलेले जे कंत्राटी कामगार आहेत आणि इतर जे कामगार आहेत, अंशकालीन कामगार असतील, कंत्राटी कामगार असतील, त्या सर्वांना न्याय मिळावा. टप्पा अनुदानासाठी महाराष्ट्रातील शिक्षक आज आझाद मैदान या ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलन करतायत, त्यांचा प्रश्न ताबडतोब सुटावा. कारण मागील शासनानं, एकनाथ शिंदे साहेब शासनानं देण्याचं अभिवचन दिलेलं होतं, या शासनानं फक्त निधी उपलब्ध करून द्यायचा आहे, तो द्यावा. आणि एकंदरीत या सर्व शासनाचे सामाजिक धोरणाच्या विरोधात जी जी धोरणं आहेत, मग कंत्राटीकरण असेल, कंपनीकरण असेल आणि इतर असेल, त्या धोरणाच्या विरोधात हा आमचा लढा आहे. आज प्रतिकात्मक रीतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं. जर पुढील काही दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाही तर महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन तीव्र होईल. समन्वय समितीच्या माध्यमातून हा लढा आमचा सुरू आहे.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.